असं काही नाही, वेगळ्या अर्थाने बोललो होतो. मुलं एकमेकाला मारत होती, शिक्षक कमी होते. मी वर्गात गेलो, मुलांना म्हणलं काय समजतं का नाही तुम्हाला, शिक्षक नाहीत वर्गावरती, जरा शांततेत राहा. एक तर आपल्याला शिक्षक भेटणार आणि तुम्ही असं दंगा मस्ता केला तर कोण हे करणार? एवढंच मस्त का नाही म्हणलं पोरांना, एवढं पण बोलायचं नाही.
बरं, ऐका ऐका सर, तुम्ही आता
आपका कोई भी रिलेटिव होगा उसको
हो, खोटं बोलताय तुम्ही.
ऐक, मी बोलतो, तुम्ही बोलतो.
बरोबर आहे, तो एक शिक्षक आहे.
शब्द ऐका, एक शब्द असा तुम्ही वापरलाय, तो तुम्ही मान्य बी केला, त्याच्यावर तुम्ही माफी बी मागितली.
झालंय ते सगळं.
माफी मागितली, मग तुम्ही तो का विषय घेतला की तुमची लायकी नाही?
लायकी हा शब्द वापरलाच नाही म्हणलं.
आता हे सगळे हा, ऐका ना, पण तुम्ही बोलले.
बोलण्याचा उद्देश माझा वेगळा होता. मुलांना खच्ची करण्याचा बिलकुल नव्हता.
हे पॉलिटिक्स सारखा विषय झाला.
ऐका,
हे आमदार खासदार बोलतात तसं झालं. बोलण्याचा माझा उद्देश वेगळा होता.
अहो, मी पण मराठी माणूस आहे.
नाही.
तुम्ही पालकांना सॉरी बोलला, असं काय केलं होतं?
नाही, सॉरी म्हणजे काय झालं, ते पालक म्हणले सर तुम्ही असं असं, म्हणजे ठीक आहे, शब्द चुकून गेला असेल तर माघारी बोलतो.
नाही, आम्ही-
झालेलं आहे त्यावेळेस.
कोणाची लायकी काढू नका.
नाही काढली अहो, मी तर
त्यातून सगळी वर आलेली सर, आपण कोणाची लायकी काढायची आपल्याला अधिकार नाही.
कमी असलेले शिक्षक आणायचे. त्यांना दुखवू नका.
तुम्ही असू या मी असू, अजून मंत्री बी असू, तो बी असा बोलणार नाही.
त्याचा दुखवण्याचा प्रश्न नाहीये. ते चुकले, चुकले.
कृपा करून हे विद्यार्थी आहेत म्हणून तुम्ही उद्या हे विद्यार्थी नसते ना, मराठी मीडियमची भरती बी होणार नाही.
दुखवण्याचा प्रश्न तुम्ही चुकीचं बोलताय, दुखवण्याचा प्रश्न नाही. आमच्या भावना दुखवल्यात तर त्यांनी आमची लायकी काढून
आज मराठी मराठी मुलं
तुम्ही हे बी लक्षात ठेवा.
हे पण बरोबर आहे ना.
टॉपच्या लेवलला इथे शिकले. माझी मुलगी इथे शिकली, आज युएसला जॉब करते.
थोडक्यात सांगतो. थोडक्यात सांगू, ही मराठी मीडियम एक मिनिट, ही मराठी मीडियम चालू आहे म्हणून मराठी सांगतो, तुमच्या भाषेत सांगतो.
दहावीपर्यंत.
ऐका सर, सर सर, एक मिनिट.
हो हो.
ही मराठी मीडियम चालू आहे, ही मराठी विद्यार्थी चालू आहेत म्हणून तुम्हाला लाख आणि 90 लाख रुपये तुमची लायकी नसताना पगार मिळतोय, हे लक्षात ठेवा.
कारण मुलांना आहे ना,
तुमची लायकी नसताना पगार मिळतोय.
आम्ही शिक्षक नसताना सगळा लोड घेऊन आम्ही शिकवतो.
घेताय म्हणजे
माझं काहीच म्हणणं नाही.
तेच सांगतोय म्हणून मला तुमच्या भाषेत सांगतो मला की ते विद्यार्थी आहेत ना.
बरोबर बोलताय ते.
काय तुम्ही काय मला दूरचे नाहीत, आपलीच लोक आहेत. काय माझ्याकडून शब्द चुकून गेला असेल तर परत एकदा माफी मागतो, बस.
विषय संपला.
शिक्षक पाहिजेत आम्हाला.
फक्त.